माजी सभापती पंकज कदम यांच्या वतीने बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बाबडे येथील ओ एम रुपनर माध्यमिक विद्यालय बाबडे फाटा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व खलाणे गट, त्याचबरोबर माजी सभापती पंकज कदम, लखन रुपनर, मनोहर रुपनर यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी बांधकाम कामगारांना भांड्यांचे किट वाटप करण्यात आले, भांड्यांचा संच वाटप करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागामार्फत या योजनेचा लाभ सर्व नागरिक जनतेंना दिला जात असतो. बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेल्या या ठिकाणी सर्व कामगारांना भांड्यांचा संच या ठिकाणी वाटप करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचे संचालक नारायण भाऊसाहेब पाटील, सभापती पंकज कदम, प्रवीण देसले, लखन रुपनर, मनोहर रुपनर, पालखेड्याचे सरपंच किशोर पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भांड्यांचा संच वाटप करण्यात आला. सदर उपक्रम राबविल्याने या ठिकाणी सर्व स्थानिक नागरिक, खलाणे गटातील सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी सभापती पंकज कदम यांचे आभार व्यक्त केले.
त्यांनी आदेश केला. आपण सर्वजण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आदरणीय जयकुमाररावांना ओळखतात, जयकुमाररावांना मतं देतात, जयकुमाररावांच्या संपर्कात राहतात आणि म्हणून दिवसांनी एक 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 गटाचा भांडे वाटपचा कार्यक्रम हे प्रमुख कार्यकर्त्यांना माननीय जयकुमाररावांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि माजी पंचायत समितीचे सभापती गुलाबराव भाऊसाहेब, पूर्व मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मोती नाना, पश्चिम मंडळाचे अध्यक्ष दीपक बागल, या गटाचे जिल्हा परिषद सदस्य पंकजदादा कदम, पंचायत समितीचे सदस्य प्रवीणदादा मोरे, किशोरदादा, मंचावर उपस्थित असलेले भडणे गटाचे, विरजल गटाचे जिल्हा परिषद सदस्य मंगळे नाना, चिमठाणे गटाचे सदस्य.
सार्वे, वायपूर, चांदगड, खलाणे, टोपले, डांगोर्णे, चिमटाव असे पंधरा गाव आहेत. पंधराच्या पंधरा गावाच्या रांगा लागत नाही तोपर्यंत एकालाही किट भेटणार नाही.